नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर रेल्वेवरील एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, ताशी पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी रेल्वे सतराशे पन्नास मीटर लांबीची असून ती गाडी उभ्या खांबास किती वेळात ओलांडेल? तर मुलांना याच्यात दोन प्रकारचे प्रश्न असतात. एक म्हणजे ती जाणारी रेल्वे एकतर उभ्या खांबास किंवा उभ्या व्यक्तीस किंवा उभ्या झाडास जर ओलांडत असेल तर आपल्या फॉर्म्युल्यामध्ये लक्षात ठेवायचं, अंतर म्हणजे फक्त रेल्वेला स्वतःची लांबी पार करायची असते. ठीक आहे, तर पहा मुलांनो, मग लागणारा वेळ बरोबर अंतर, रेल्वेला काय करायचंय, उभ्या एका खांबाला ओलांडायचंय. उभा खांब म्हणजे त्याची लांबी आपण काही धरणार नाही, रेल्वेला फक्त स्वतःची लांबी ओलांडायची मुलांनो, ती आहे सतराशे पन्नास. त्याला भागिले रेल्वेचा वेग घ्या, तो म्हणजे पन्नास किलोमीटर प्रति तास, आणि गुणिले किती घ्यायचे मुलांनो, अठरा छेद पाच. ठीक आहे, शून्य शून्य काय झाला मुलांनो, कॅन्सल झाला. त्यानंतर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, दोन उरले, पाच घेतले पंचवीस आणि पाचा पाचा पंचवीस झाले मुलांनो. त्यानंतर पाच एक पाच आणि पाच सात पस्तीस. तर आता सात आणि अठरा यांचा गुणाकार फक्त शिल्लक आहे. सात आठ छप्पन्न, हातचाले पाच, सात एक सात आणि पाच किती मुलांनो, बारा. म्हणजे याचा अर्थ त्या उभ्या खांबास ओलांडण्यासाठी त्या रेल्वेला एकशे सव्वीस सेकंद लागतील. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.